नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 13 जानेवारी 2025. आज वीर माता जिजाबाई यांची जयंती. त्याच निमित्ताने इयत्ता सातवीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना कशी केली याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. 17व्या शतकाच्या पूर्वार्धात महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे युगप्रवर्तक व्यक्तिमत्व उदयास आले. त्यांनी तेथील राजसत्तांना आव्हान देऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यांचा जन्म शके 1551 वैद्य द्वितीयेस म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या स्वराज्य स्थापनेची माहिती आपण या पाठात करून घेणार आहोत. सर्वप्रथम शहाजी राजे यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे माझी मैत्रीण अल्फिया शेख.
शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे दक्षिणेतील एक मातब्बर सरदार होते. मुघलांनी निजामशाही जिंकून घेण्यासाठी मोहीम हाती घेतली. या मोहिमेत विजापूरच्या आदिलशहाने मुघलांशी सहकार्य केले. मुघलांचा दक्षिणेत प्रवेश होऊ नये अशी शहाजीराजांची भावना होती. म्हणून त्यांनी मुघलांवर प्रखर विरोध करून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला. परंतु मुघल व आदिलशाही यांच्या सामर्थ्यापुढे त्यांचा निभाव लागला नाही. इसवी सन 1630 मध्ये निजामशाहीचा पाडाव होऊन ती नष्ट झाली.
यानंतर थोडक्यात माहिती सांगणार आहे माझी मैत्रीण आकांक्षा बलखंडे.
निजामशाहीचे अस्तित्व व संपुष्टात आल्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार झाले. शहाजीराजाकडील भीमा व नीरा या नद्यांमधील पुणे, सोपे व चाकणचा हे परगणे हा त्याचा मूल.
शहाजीराजे पराक्रमी आणि धैर्यशील, बुद्धिमान आणि श्रेष्ठ राजनीतिज्ञ होते. ते उत्तम धनुर्धर होते. तसेच ते प्रजेवर अतिशय प्रेम करत होते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू येथील अनेक प्रदेश जिंकून घेतले होते. दक्षिण भारतात त्यांचा मोठा दरारा होता. शिवराय आणि जिजाबाई बंगळुरू येथील ही असताना शिवरायांना राजा बनवण्यासाठी योग्य असे उत्तम शिक्षण देण्यासाठी व्यवस्था केली होती.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. मावळ म्हणजे सध्याच्या पुणे जिल्ह्यातील पश्चिम व नैऋत्य दिशांचा भाग होय. मावळाचा प्रदेश डोंगराळ, दऱ्याखोऱ्यांचा व या दुर्गम भौगोलिक परिस्थितीचा उपयोग महाराजांनी स्वराज्य स्थापनेत मोठ्या कौशल्याने केला. त्यांनी लोकांच्या मनात विश्वास व आपलेपणाची भावना निर्माण केली. यांच्या या कार्यात त्यांना चांगले सवंगडी व सहकारी मिळाले. येसाजी कंकर, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कावजी कोंढाळकर, दादाजी नरसप्रभू देशपांडे बंधू हे त्यातील काही नावे आहेत. यांच्या बळावर त्यांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले.
राजमुद्रा. स्वराज्य स्थापनेमागे शिवाजी महाराजांचे ध्येय त्यांच्या राजमुद्रेवरून स्पष्ट होते. या राजमुद्रेवर पुढील काही संस्कृत ओळी कोरलेल्या आहेत. प्रतिपंचद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवसंयशा मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेचा अर्थ शहाजीचा पुत्र शिवाजी शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते, शोभून दिसते. मुद्रेवरील या वचनाचा अर्थ अनेक दृष्टींनी महत्त्वाचा आहे. महाराजांनी या वचनात वडिलांविषयीची कृतज्ञता, स्वराज्य अखंडपणे विस्तार जाईल हा विश्वास, स्वराज्य अखंडपणे विस्तार जाईल हा विश्वास, स्वराज्याला सर्वांचा आदर प्राप्त होत असल्याचा अनुभव आणि प्रजेचे कल्याण करण्याची बांधिलकी आणि आपल्या भूमीवर स्वतंत्रपणे अधिराज्य गाजवण्याची खात्री इतक्या गोष्टी व्यक्त केल्या आहेत. या छोट्याशा वचनात स्वराज्याच्या संकल्पनेचे सर्वांगीण सार आले आहे.
शिवाजी महाराजांच्या जहागिरीतील किल्ले त्यांच्या अंमलात नव्हते, तर किल्ले आदिलशहाच्या ताब्यात होते. त्या काळात किल्ल्यांचे विशेष महत्त्व होते. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवता येत असे. ज्याचे किल्ले त्याचे राज्य अशी परिस्थिती असे. आपले जहागिरीतील किल्ले आपल्या ताब्यात असले म्हणजे त्यांनी तोरणा, मुरुंबदेव, कोंढाणा, पुरंदर हे किल्ले जिंकले. त्या स्वराज्याची मुहूर्त रोवली. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी.
आदिलशाहीमध्ये जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे व सावंतवाडीचे सावंत इत्यादी सरदार होते. या स्वराज्य स्थापनेच्या कार्यास त्यांचा विरोध होता. या सरदारांचा बंदोबस्त करणे हे स्वराज्य स्थापनेसाठी आवश्यक होते.
जवळीचा ताबा. सातारा जिल्ह्यातील जवळी या ठिकाणी चंद्रराव मोरे हा आदिलशाहीतील मातब्बर सरदार होता. स्वराज्य स्थापनेच्या कार्यास त्याने विरोध दर्शविला. तेव्हा इसवी सन 1656 मध्ये शिवाजी महाराजांनी जवळीवरील स्वारी करून तो प्रदेश जिंकून घेतला. तेथे आपले ठाणे वसवले. नंतर रायगडही जिंकून घेतला. जवळीची प्रचंड संपत्ती त्यांच्या हाती पडली.
त्यांच्या विजयानंतर कोकणातील हालचाली वाढल्या. या जवळीच्या ताब्यात जवळी प्रतापगड हा किल्ला बांधला. या विजयामुळे त्यांचे सर्व समर्थक या प्रकारे वाढले.
शिवाजी महाराजांनी यानंतर कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकून घेतली. त्यामुळे पश्चिम किनारपट्टीवरील सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी त्यांचा संबंध आला. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपल्याला प्रबळ असे आरमार उभारले पाहिजे हे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले.
अफजल खानाचे पारिपत्य. शिवाजी महाराजांनी आपल्या जहागिरीतील व आसपासच्या आदिलशाही प्रदेशातील किल्ले घेण्यास सुरुवात केली. जावळीच्या मोरांचा विरोध मोडून काढलेला होता. कोकण किनारपट्टीवरील स्वराज्य स्थापनेच्या कार्यास गती मिळाली. या सर्व गोष्टी आदिलशाहीतील आव्हान होत्या. यावेळी आदिलशाहीचा कारभार बडी साहेबीन पाहत होती. बडी साहेबीन म्हणजे आदिलशहाची आई. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त केला पाहिजे असे तिला वाटत होते. म्हणून तिने आदिलशाहीतील अफजल खान या बलढ्या व अनुभवी सरदार शिवाजी महाराजांवर चालून जाण्यास सांगितले.
या प्रसंगी शिवा काशीद या बहादुराने पुढाकार घेतला. तो दिसायला शिवरायांसारखाच होता. त्याने शिवाजी महाराजांची वेशभूषा करून राजदिंडीत बसला. राजदिंडी दरवाजातून बाहेर पडली तोच सिद्दीच्या सैन्याने ती पालखी पकडली व या प्रसंगी प्रसंग बाका होता. या प्रसंगी शिवा काशीद या बहादुराने स्वराज्य स्थापनेसाठी बलिदान दिले. त्या दरम्यान शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने बाहेर पडले. त्यांच्यासोबत बाजीप्रभू देशपांडे व बादल देशमुख यांच्यासह निवडक सैनिक होते.
अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना केली. धन्यवाद.